लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सव्वीस जूनच्या भागामध्ये कला सुंदरपैकी तयार होऊन बाहेर येते. कला तर बाहेर येते तोपर्यंत रजनी म्हणते, चला आता आपल्याला छानपैकी वटपौर्णिमेची पूजा करायची आहे. नैनाचा चेहरा उतरलेला असतो कारण कला खूपच सुंदर दिसत असते. त्याच वेळेला रजनीचं लक्ष कलाच्या गळ्याकडे जातं आणि काय ग कला, तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र कुठे गेलं? आता रात्रीच्या वेळेला अद्वैतच्या हातून ते मंगळसूत्र तुटलंय हे सांगण्यासाठी कला काही कुणाला तोंड उघडत नाही आणि ती म्हणते, नाही काल ना ते वाढवलं मंगळसूत्र. यावरती आता मात्र रजनी म्हणते, अगं मग आधी सांगायचं ना, आपण काहीतरी केलं असतं. आबा म्हणतात, राहू दे रजनी, अद्वैत जा आत्ताच्या आत्ता मंगळसूत्र कलासाठी घेऊन ये बरं. असं म्हणत आपल्याच पेढीवरचं मंगळसूत्र कलासाठी आणण्यासाठी आबा आता अद्वैतला पाठवतात. मग अद्वैत ताबडतोब मंगळसूत्र घेऊन येतो आणि त्याच वेळेला कला विचार करते की हे मंगळसूत्र कसं तुटलं हे कुणाला समजायलाच नको आहे. तोपर्यंत अद्वैत मंगळसूत्र घेऊन येतो. नैनाचा जळफळाट होत असतो, म्हणजे जरा काही मंगळसूत्र वाढवलं तर दुरुस्त करायच्या ऐवजी हिला नवीन मंगळसूत्र. अद्वैत मंगळसूत्र घेऊन येतो आणि हे घे. यावरती आबा म्हणतात, अरे आज वटपौर्णिमा आहे, सन्मानाने तिच्या गळ्यामध्ये हे मंगळसूत्र तू घाल. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सरोजच्या रागाचा पारा चढतो. म्हणजे आबांचं जरा अतिच असतं, मंगळसूत्र कशाला घालायला पाहिजे. पण आबा हट्टाला पेटतात आणि आता अद्वैतला ते मंगळसूत्र स्वतःच्या हाताने कलाच्या गळ्यात घालायला सांगतात. अद्वैतचा नाईलाज होतो. अद्वैत ते मंगळसूत्र कलाच्या गळ्यात घालतो आणि सगळेजण खुश होतात आणि आता कला वटसावित्रीचं पूजन करण्यासाठी जाते. तोपर्यंत इकडे आता संगीताने दिनकरला ब्रेकफास्ट देऊन त्याचा डब्बा भरलेला असतो, काजलला ब्रेकफास्ट दिलेला असतो. दिनकर म्हणतो, संगे अगं तू पण कर की नाश्ता. यावरती संगीता म्हणते, विसरलात काय, आज माझा वटसावित्रीचं पूजन आहे, त्यामुळे माझा निर्जळी उपवास आहे. त्यावरती आता इकडे दिनकर म्हणतो, अगं कसला उपवास, इतकी वर्ष झाली आपल्या संसाराला, आता कसला उपवास करतेस, संगे नको करूच उपवास. यावरती संगीता म्हणते, असं कसं, जन्मोजन्मी हाच नवरा मला मिळायला पाहिजे म्हणून मला उपवास करायला नको का? दिनकर म्हणतो, तुझं आपलं काहीतरीच. यावरती मग मात्र संगीता म्हणते, तुम्ही पटापट खाऊन घ्या. यावरती दिनकर म्हणतो, मला सुद्धा तूच सात जन्म बायको म्हणून पाहिजेस बरं का. आता संगीताच्या कला असते आणि जावा तिकडं. यावरती आता काजू शिट्टी वाजवते आणि बघितलं का आई अजूनही लाजल्यावरती किती छान दिसते असं म्हणत काजू आणि दिनकर दोघंजण संगीताची चेष्टा मस्करी करत असतात आणि संगीता गोड लाजत असते. छानपैकी इकडे आता वटसावित्रीचं पूजन करण्यासाठी कला बाहेर आलेली असते. त्यावेळेला दिनकर सांगत असतो, संगे आज आपल्या दोन्ही पोरींचा वटसावित्रीचं पूजन असेल ना, दोघींचा उपवास असेल ना? संगीता म्हणते नाही नाही, आज ना नैना उपवास नाही करणार, तिला हा उपवास करायची परवानगी नाही आहे. हा पूजा वगैरे करणार असेल ती, पण कला आपली छान उपवास करेल, छान पूजन करेल. खरंच आहे, म्हणजे त्या दोघींना आणि दोघींच्या नवऱ्यांना दीर्घायुष्य लाभो असं म्हणत आता दोघं जण आपल्या मुलींच्याबद्दल बोलत असतात. तोपर्यंत कलाला बाहेर घेऊन रजनी येते आणि सांगते, हे बघ आपण ना हे झाड कुंडीमध्ये ऑलरेडी लावलेलं आहे, म्हणजे फांदी वगैरे तोडली नाही बरं का, असं म्हणत ती आता सांगते, हे बघ या कुंडीच्या झाडामध्ये पूजा कर आणि पूजा करून छानपैकी सात फेरे घे असं म्हणत वटसावित्रीचं पहिलंच पूजन असल्यामुळे काय विधी असतात, काय रीतीभाती असतात ते आता इकडे समजावून सांगताना रजनी कलाला व्यवस्थितपणे विधी करायला लावते. रजनी ज्याप्रमाणे सांगते त्याप्रमाणे कला सगळे विधी करते. कला एक एक करत सगळे विधी करत असतात, पण तिच्या मनामध्ये शंका मात्र येत असते, कोणासाठी पूजन करते मी, का पूजन करते मी? त्यावरती रजनी सांगते, हे बघ सात जन्म हाच नवरा मिळू दे यासाठी स्त्रिया हे व्रत करतात. आता इकडे कला विचार करते, खरंच मी सात जन्मासाठी अद्वैतला मागायचं आहे का? म्हणजे हा जन्म तरी आमचा मर्जीने झालेला नाहीये, मग या जन्मामध्ये जर का आमच्यामध्ये हे असं असेल तर पुढचे सात जन्म मी मागणं योग्य आहे किंवा मी व्रत करणं योग्य आहे? मी हे व्रत का करते, कसं करते किंवा चुकीचं करते, मला खरंच काही कळत नाहीये. या सगळ्यामध्ये माझं खूप कन्फ्युजन होते असं म्हणत कला उपवास तर करते, पूजा तर करते, पण मनामध्ये काय इच्छा मागावी हे मात्र तिला काही कळत नसतं. त्यावरती रजनी म्हणते, छान पूजन झालं बरं का, म्हणजे कसं असतं आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढावं यासाठी स्त्रिया पूजा करतात आणि सात जन्म जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून पूजा करतात. आज बघ ना, अद्वैतने स्वतःहून तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं, म्हणजे हा पण एक संकेतच म्हणावा लागेल बरं का आपल्याला. या सगळ्यामध्ये अद्वैतने तुला मंगळसूत्र घालून पुन्हा एकदा तुमचं नातं जोडलंय. आता एवढं सगळं ऐकून सरोज कशी गप्प बसणार? सरोज म्हणते, रजनी नको ते काहीतरी थोतांड बोलू नकोस, कळतंय ना? आबांनी फोर्स केला म्हणून त्याने ते मंगळसूत्र घातलं, त्याला बिलकुल इच्छा नव्हती हिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालण्याची. उगाचच काहीतरी करून हिच्या मनामध्ये काही भरवू नकोस. तो हिला बायको मानत नाही, मी हिला सून मानत नाहीये. या घरामध्ये ही आले खरी, त्यामुळे आबांच्या पुढे मागे करून ही आबांचं मन तर जिंकू शकेल, पण अद्वैत आणि माझं आमच्या दोघांचंही मन ही बिलकुल जिंकू शकणार नाही. त्यामुळे काहीतरी बोलून तू हिच्या मनामध्ये काहीतरी भरवण्याचा प्रयत्न करू नको. सरोजला आता इतकं सगळं होऊन सुद्धा इतका माज असतो की झालेलं लग्न मान्य करणं हे सुद्धा तिला कठीण जात असतं, नुसतं कोणी बोललं तरी कठीण जात असतं. तोपर्यंत अद्वैत आपल्या रूममध्ये बसलेला असतो आणि काय हा संकेत, म्हणजे आमचं लग्न तर एका वेगळ्याच वळणावरती झालं आणि त्याला लग्नामध्ये झालेले विधी आणि त्यानंतर आत्ता सकाळी त्याने कलाच्या गळ्यामध्ये घातलेलं मंगळसूत्र हे आठवत असतं आणि काय हा संकेत आहे, माझ्यासोबत काय घडतंय अद्वैतला काहीच कळत नसतं आणि तो उदासपणे बसलेला असताना तिकडे आबा येतात. लॅपटॉप समोर उघडा असतो पण काम काही चालू नसतं. आबा म्हणतात, काय रे अद्वैत, काय चाललंय? अद्वैत म्हणतो, ते काही नाही आबा, मी न डिझाईन बघत होतो. यावरती आबा म्हणतात, काय तू आणि डिझाईन? अरे समोरचा लॅपटॉप तर बंद आहे, लॅपटॉप बंद ठेवून कशा डिझाईन बघतात मला नाही हो माहिती, असं म्हणत आबा आता अद्वैतची थट्टा मस्करी करायला लागतात. अद्वैत आता गप्पच बसतो. आबा म्हणतात, हे बघ, तुझ्या मनात काय चाललंय ना मला चांगलं कळतंय. म्हणजे एक लक्षात घे, तुमच्या दोघांचं नातं हे कशाही पद्धतीने जोडलं गेलेलं असलं तरी नातं जोडलं गेलंय ना, आणि कला ही शंभर नंबरी सोनं आहे. पण तुला कळतंय का, तुझा स्वभाव वेगळा, तिचा स्वभाव वेगळा, दोघं वेगळ्या बॅकग्राऊंडमधून आलात, दोघं वेगवेगळ्या ठिकाणी वाढलात, त्यामुळे तुमच्यामध्ये इतके मतभेद असणं किंवा तुमच्यामध्ये इतके वादविवाद होणं हे साहजिकच आहे. पण तुला सांगू का, कला ही शंभर नंबरी सोनं असली तरी सोनं हे म्हणजे सोन्याच्या कोंदणातच हिरा शोभतो. तू एक हिरा आहेस, त्यामुळे तू आणि कला हे एकमेकांसाठीच बनलेले आहात, ही गोष्ट नक्की लक्षात ठेव, असं म्हणत आबा त्याला जे समजवण्याचा प्रयत्न करत असतात अद्वैतला काही कळत नसतं. आबा म्हणतात, तुझी सिच्युएशन मी समजू शकतो, ज्या परिस्थितीमध्ये तुमच्या दोघांचं लग्न झालं त्या परिस्थितीमध्ये तुला हे वाटणं स्वाभाविकच आहे, असं म्हणत आबा त्याला चार गोष्टी समजुतीच्या सांगतात, पण अद्वैतच्या सगळं डोक्यावरून जातं. तो विचार करतो, माझा प्रॉब्लेम तर आबांना समजला, पण आबा काय बोलतायत हे मात्र मला काही कळतच नाहीये. नक्की आबांना काय सुचवायचं होतं हे सुद्धा मला काही कळत नाहीये, असा विचार करत मात्र आता अद्वैत असतानाच त्याच्या लक्षात येतं की आपल्याला स्वामीनाथांनी दिलेली डेडलाईन संपायला आलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर डिझाईन पाठवायला पाहिजे आणि ह्या सानिकाच्या मैत्रिणीने अजून का नाही डिझाईन पाठवल्या, तीन दिवसात डिझाईन पाहिजेत, काय करू असा विचार करत तो सानिकाला कॉल करतो. सानिकाला कॉल केल्यावरती तो म्हणतो, काय गं, तुझी ही मैत्रीण आपल्याला डिझाईन देते, आपल्याला त्या डिझाईन आवडतात, तर आता तिला वेळेवरती डिझाईन पाठवायला काय झालं गं, तिला सांग की वेळेवरती डिझाईन पाठवायला. यावरती सानिका म्हणते, हो सर, मी त्यांच्याशी बोलून घेते आणि तुम्हाला लवकरात लवकर सांगते. अद्वैत म्हणतो, मला हे असं आवडत नाही हं, लवकरात लवकर डिझाईन बनवून घे, कारण मला स्वामीनाथनला तोंड द्यावं लागणार आहे. म्हणजे कसं आहे, आपल्या वेळेत काम झालेलं आपल्या रेप्युटेशनसाठी चांगलं असतं. सानिका म्हणते, हो सर, मी ताबडतोब फॉलोअप घेते, असं म्हणत अद्वैत फोन ठेवतो. सानिका विचार करते, अरे बापरे, म्हणजे आता मला कला मॅडमना फोन तर लावावं लागणार, पण कला मॅडमना फोन कसा लावू, कारण अद्वैत सर तर घरीच आहेत, ते मला म्हटले की मी घरी आहे, मग आता काय करू, जर घरी फोन लावला आणि ते तिथेच असतील तर तर मात्र खूप मोठी गडबड होईल, काय करू काय करू असा विचार करत सानिकाकडे वेळसुद्धा नसतो. सानिका विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला कॉल करायलाच पाहिजे, कारण हे अर्जंट काम आहे, म्हणून सानिका कॉल करते.
सानिका भीत भीतच कॉल करते, पण नेमकी गडबड अशी होते की कला तिचा फोन ठेवून रूममध्ये खाली गेलेली असते. त्यामुळे अद्वैत रूममध्ये असतो, कलाचा फोन वाजतो. कलाचा फोन वाजल्यावरती अद्वैत विचार करतो, म्हणजे हिने काय मला पी ए ठेवलंय का, कधीही हिचा फोन वाजणार आणि कधीही मी हिचा फोन घेणार, ते काही नाही, हिचं जरा अतिच चाललेलं आहे. आता त्याच्यावरती सानिकाचं नाव असतं, पण फोन थोडासा लांब असतो. अद्वैत उठू की नको, ही येते की नाही असा टाइमपास करत असताना फोन कट होतो. त्यावरती अद्वैत विचार करतो, नशीब हिच्यासारखा हिचा फोन आडमूट नाहीये, फोन तरी बंद झाला, त्याला तरी बेसिक मॅनर्स आहेत, पण ह्या कलाला कलाला बेसिक मॅनर्स म्हणून नाही आहेत असं म्हणत अद्वैत चिडलेला असतो. सानिका विचार करते, फोन तर उचलला नाही कड्या मॅडमनी, पुन्हा एकदा कॉल करू का असं म्हणत सानिका पुन्हा एकदा कॉल करते. पुन्हा कॉल केल्यावरती मग मात्र अद्वैत चिडतो, म्हणजे खरंच हिने मला फोन घ्यायला ठेवलंय का, काय चाललंय काय हिचं, बघतो एकदाचा कुणाचा फोन आहे ते असं म्हणत चिडत चिडत तो आता फोन उचलायला जातो. तो फोन उचलायला जाणार तितक्यात फोन पुन्हा कट होतो. फोन कट झाल्यामुळे अद्वैत तिथेच थांबतो आणि काय चाललंय हा लपाछपीचा ह्यांचा खेळ, म्हणजे हिचा फोन आणि मला उगाचच त्रास. आणि त्यामुळे फोनवरती असलेलं सानिकाचं नाव पाहण्यामध्ये आता अद्वैतला यश काही येत नाही, त्यामुळे खूप मोठं गुपित पुन्हा एकदा लपलं जातं. मग अद्वैत येऊन पुन्हा एकदा काम करतो. सानिका विचार करते, दोनदा कॉल केलाय म्हणजे त्या जराशा बिझी असतील, सध्या तरी मला कॉल करायला नको, म्हणून सानिका शांत बसते. तोपर्यंत इकडे आता काजू आणि आता सोहम हे कॅफेमध्ये भेटतात. काजूला सोहमकडून जॉब मागायचा असतो, म्हणजे ओळखीने कुठे जॉब मिळतोय का हे विचारायचं असतं. त्यामुळे काजू म्हणते, मित्रा मला एक गोष्ट सांग, मला तुझ्याकडून त्या दिवशी मी बोलले होते बघ, असं म्हणत ती काही विषय काढणार तितक्यात सोहमला कॉल येतो. सोहमला कोणाचा तरी कॉल असतो, सोहम त्या कॉलवरती बोलतो. तो कॉल ठेवल्यावरती पुन्हा एकदा काजल बोलायचा प्रयत्न करते, ते खरं सांगू का तर आपल्याला नोकरी, पुन्हा कॉल येतो, पुन्हा कॉल कट केला जातो. असं तीन ते चार वेळा घडतं. मग काजूचे पेशन्स लेवल संपतात आणि काजू चिडते, काय चाललंय तुझं, म्हणजे मी तुला इथे भेटायला बोलवलंय, तुझं आपलं फोन फोन फोन, मला हे जो फोन देऊन टाक, असं म्हणत ती आता फोन हिसकावून घेते. यावरती सोहम म्हणतो, ठीक आहे बोल, मी फोन बंद करतोय, काय हवे तुला, असं म्हणत तो फोन काजलकडे देतो. त्यावरती काजल म्हणते, मी खरं सांगू का तर मला नोकरीची खूप गरज आहे, म्हणजे आपलं कर्ज फेडण्यासाठी आईबाबांचं मी काहीतरी नोकरी करीन आणि घराचे हप्ते भरीन, तर तुझ्या ओळखीमध्ये कुठे काही जॉब असेल तर मला सांगशील का. यावरती आता सोहम म्हणतो, ठीक आहे, मी माझ्या मित्रांशी बोलतो, त्यांची काही फॅक्टरी आहे, तुझ्या ओळखीचं किंवा तुझ्या लायकीचं काही काम असेल ना तर ते काम मी तुला देण्याचा नक्की प्रयत्न करेन, असं म्हणत सोहम आता इकडे काजूला मदत करण्यासाठी तत्पर असतो आणि तिला मी मदत करेन असं कन्फर्मली सांगतो. आणि मग काजू त्याचा फोन बघते तर पुन्हा फोन आलेला असतो. काजू चिडतच त्याचा फोन देते आणि घे तू फोन घे, तुला इथे भेटायला बोलून मी खूप मोठी चूक केली, असं चिडतच त्याला बोलते.
तोपर्यंत कला आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती कला आपला चार्जिंगचा मोबाईल पाहते तर मोबाईलमध्ये मिस कॉल असतात दोन सानिकाचे. आता ती विचार करते, अरे बापरे, म्हणजे अद्वैत तर इथेच होता आणि हिचे नशीब मिस कॉल आहेत, अद्वैतने कॉल रिसीव्ह नाही केला नाहीतर सगळं भांडं फुटलं असतं. असा विचार करत कला आता फोन उघडून बघते तर सानिकाचे मेसेज असतात. मॅडम, मी तुम्हाला खूप फोन ट्राय करण्याचा प्रयत्न केलेला आहे, मला अद्वैत सरांचा कॉल आला होता, अर्जंट बेसिसवरती त्यांना डिझाईन हवे आहेत, त्या डिझाईन त्यांना लवकरात लवकर हव्यात, त्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य होईल ना तेवढं लवकरात लवकर तुम्ही डिझाईन द्याल का, असं म्हणत तिने मेसेज ड्रॉप केलेला असतो. तो कला पाहते आणि विचार करते, नाही नाही, मला ताबडतोब सानिकाला कॉल करायला पाहिजे, कारण जर का ह्या अद्वैतला डिझाईन हव्या असतील आणि मला लेट झाला तर ह्याच्या रागाचा पारा चढेल. असं ती आता मेसेज वाचते आणि तिला मेसेज करते, तू काळजी करू नकोस, मी तीन डिझाईन तयार केल्यात, त्या डिझाईन तुला मी पाठवते, त्या डिझाईन पाठवल्यावरती मग पुढच्या डिझाईन लवकरात लवकर मी तुला सेंड करेन. असं आता तिकडे अद्वैत असल्यामुळे फोन न लावता ती सानिकाला मेसेजेस पाठवते. सानिकाला मेसेज पाठवून मी लवकरात लवकर तुला हे देते असं सांगते आणि कला फोन पुन्हा ठेवते आणि तिकडून जायला निघते. जायला निघत असताना अचानकपणे तिला आपला पदर मागे खेचलेला जाणवतो आणि कोण आहे आपला पदर खेचतंय रूममध्ये, तर अद्वैतच आहे आणि म्हणून ती मागे वळून पाहते तर अद्वैत पण तिच्याकडे मागे वळून पाहतो आणि काय पाहतेस तू माझ्याकडे असं म्हणत तिच्यावरती चिडतो. कला म्हणते काही नाही पाहते आणि ती लक्ष देते तर तिचा पदराचं जे टसल्स असतात त्या टसल्स अडकलेले असतात त्याच्या वॉचमध्ये, वॉचच्या मध्ये ते अडकल्यामुळे तिला बाहेर जाता येत नसतं. पदर अडकल्यामुळे कला काही रूमच्या बाहेर जाऊ शकत नसते. मग ती आता अद्वैतच्या दिशेने येते. अद्वैत गडबडतो आणि कला त्याच्या जवळ येते. अद्वैत म्हणतो, खरे काय करतेस तू? कला पण थोड्याशा मस्तीच्या मूडमध्ये असते, अगदी अद्वैतच्या जवळ येते. अद्वैत घाबरतो, थोडासा मागे होतो आणि काय चाललंय काय तुझं, अगं काय चाललंय असं म्हणत तो एकदम घाबरून मागे मागे जातो आणि वॉर्डरोबला धडकतो. कला अजून जवळ जाते आणि ती सांगते, काही नाही, माझ्या साडी अडकली आहे तुझ्या वॉचमध्ये, तीच काढती आहे. यावरती अद्वैत म्हणतो, मग तोंडाने बोल की, तोंडाने बोलायला काय झालं तुला, तोंडाने बोलायच्या ऐवजी हे असं करतेस. यावरती कला म्हणते, थांब जरा तोंड बंद कर असं म्हणत कला आता त्याच्या हातामध्ये वॉचमध्ये अडकलेला पदर काढण्याचा प्रयत्न करत असताना तो काही पदर निघत नसतो आणि या सगळ्या गडबडीमध्ये दोघं तो पदर काढण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत आता मात्र इकडे अद्वैत आणि कला एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात. त्यावरती कला म्हणते, शांत उभा राहा, मी पदर काढून घेते. आणि दोघं जण खूप जवळ असतात पण पदर काही निघत नसतो.
या सगळ्या गडबडीमध्ये दोघं एकमेकांच्या जवळ असतात, एकमेकांच्या अधिकच जवळ जातात. आता ह्या पदर सोडवण्याच्या नादामध्ये आपण एकमेकांच्या इतके जवळ आहोत हे लक्षात येत नाही आणि भान हरपून फक्त त्या घड्याळात अडकलेला पदर काढणं इतकंच काम बाकी असतं. पण हे सगळं करत असताना आजूबाजूला कोण आले याच्याकडे काही लक्ष नसतं आणि नेमकी आलेली असते सरोज. नेमकी सरोज येते आणि समोर सरोज हे समोरचं दृश्य बघून आता मात्र भयंकर चिडते. दोघांना इतक्या जवळ बघून सरोजचा राग पराकोटीला पोचतो आणि जोरात ती ओरडते, काय चाललंय हे सगळं? असं म्हटल्यावरती दोघं जण गडबडतात आणि सरोजकडे पाहायला लागतात. सरोज म्हणते, दोघांचं काय चाललंय? असं म्हटल्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, काही नाही, हिचा पदर माझ्या घड्याळात अडकलाय. सरोज म्हणते, असा कसा अडकला? आणि मग रागारागात सरोज येते आणि तो पदर काढण्याचा प्रयत्न करते. पदर काढण्याचा प्रयत्न करते आणि रागातच तो पदर खेचून ती काढते आणि ती अद्वैतला म्हणते, तू हो बाहेर, मी आले. असं म्हणत अद्वैतला बाहेर पाठवत कलाची खरडपट्टी काढण्यासाठी सरोज तयार असते आणि म्हणते, काय गं, ही सगळी नाटकं करतेस ना अद्वैतला जवळ आणण्यासाठी, ते सगळं व्यर्थ आहे, कळतंय का तुला? म्हणजे या सगळ्यामध्ये तू अद्वैतला भुलवण्याचा प्रयत्न करतेस. तुला काय वाटतं, आज गळ्यात त्याने मंगळसूत्र घातलं म्हणजे तुझ्या अवतीभोवती तो फिरेल का? हे बघ, एक लक्षात ठेव, वडाची पूजा केलीस म्हणून तुमचं नातं काही सात जन्माचं होत नाहीये, हे या जन्मात पण टिकणारं नातं नाहीये, त्यामुळे ही गोष्ट गाठ बांधून ठेव. असं म्हणत माजोरडी सरोज तिकडून निघून जाणार. तितक्यात कला तिला तोडीस तोड उत्तर देत म्हणते, सरोज मॅडम, तुम्ही आत्ता माझ्यासाठी जे काही बोललात ना ते फक्त माझ्यासाठी लागू होत नाहीये, कारण लग्न लग्न हे आमच्या दोघांचं झालेलं आहे. लग्नाच्या बंधनामध्ये आम्ही दोघंही अडकलेलो आहोत, त्यामुळे तुम्ही जे काही बोलताय ना ते तुमच्या मुलाला पण लागू पडते, याचा विसर पडू देऊ नका. असं म्हणत पहिल्यांदा कलाने सरोजला तोडीस तोड उत्तर देत तिला अचूकपणे टोला लगावलेला असतो. नंतर आता सगळेजण डायनिंग टेबलवरती असतात. त्यावेळेला आबा म्हणतात, अद्वैत, आज कलाची पहिली वटपौर्णिमा आहे, आज ती उपवास सोडणार आहे आणि उपवास सोडताना तू आहेस ना तर तूच तिला घास भरवायचा आणि जोपर्यंत तू घास भरवत नाहीयेस ना तोपर्यंत मी पण जेवणार नाही, माझ्या गोळ्या घ्यायची वेळ झाली, तुझ्या हातात आहे मी कधी गोळ्या घेईन ते. आता अद्वैत नाईलाजाने कलाला घास भरवतो. तोपर्यंत इकडे आता रोहिणी बोलते, पण दादाचा कुठे पत्ता आहे, म्हणजे वहिनीची पण वटपौर्णिमा आहे ना, मग दादा नको का? यावरती सरोज म्हणते, हे बघ, आमच्या भानगडीत पडायची गरज नाहीये, तुझा नवरा तरी कुठे आहे? यावरती रोहिणी म्हणते, मी हिंमत ठेवते, माझा नवरा जर माझं पटत नाही तर त्याच्यापासून लांब येण्याची, पण तुझं आणि दादाचं पटत नाही तर तुझ्यात ती हिंमत कुठून आहे? असं म्हटल्यावरती सरोज म्हणते, माझ्या वैयक्तिक लाईफमध्ये बोलण्याचा मी कुणालाही हक्क दिलेला नाहीये. असं म्हणत उपवास न सोडता सरोज तिकडून उठून जाते. कला विचार करते, नक्की प्रदीप सर आणि सरोज मॅडम यांच्या नात्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, दोघांच्या नात्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून रोहिणी मॅडम असं म्हटलं ना. आता कला ह्या सत्याचा शोध घ्यायला तयार असते.